नमस्कार, आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पुण्यात असणारी मुठा नदी जी आहे ती सध्या दुधडी भरून वाहते. आपण या ठिकाणी बघू शकताय की नदी जी आहे ती दुधडी भरून वाहते आणि हा जो काही भिडे पूल आहे समोर बघू शकताय आपण, हा भिडे पूल आहे आणि हा जो काही भिडे पूल आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे, कालच पाण्याखाली गेलेला आहे. आणि समोर जो काही झेड ब्रिज आपण बघताय त्या पुलाला पाणी लागण्याची परिस्थिती सध्या पुण्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि पुण्यामधली जी काही पावसाची संततधार आहे ती अजूनसुद्धा सुरू आहे. खरं तर हा जो काही विसर्ग आहे तो वरून जे काय धरण आहे खडकवासला, त्या धरणामधून हे सगळं जे काही पाणी आहे ते खाली येतं आहे आणि हा जो काही विसर्ग आहे तो बंड गार्डनच्या माध्यमातून खाली उजनी धरणामध्ये जातोय आणि एकंदरीतच पुण्यामधला जो काही पाऊस आहे तो कालच्यापासून सुरू आहे. आणि आपण बघू शकता या ठिकाणी व्हिज्युअलच्या माध्यमातून की ही जी काही नदी आहे ती या ठिकाणी रौद्ररूप पाण्याचं धारण केलेलं एकंदरीतच चित्र आहे. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Pune.